ही सृष्टी का निर्माण झाली? हा प्रश्न साधा वाटतो, पण याच प्रश्नाचं उत्तर माणसाला रात्री झोप लागू देत नाही. कारण जर सृष्टी प्रेमासाठी निर्माण झाली असेल, तर यात इतकं दुःख का आहे? जर देव करुणामय असतील, तर जन्म, मृत्यू, वेदना, विरह याचं अस्तित्वच का आहे? खरं सांगायचं झालं तर, ही सृष्टी आनंदासाठी नाही, ही सृष्टी अनुभवासाठी आहे. आणि अनुभव कधी कधी भयानक असतो. शिव म्हणजे शून्य, शांत, अचल. पण शून्यालाही एक क्षण असा येतो, जेव्हा त्याला स्वतःची जाणीव व्हावी असं वाटतं. त्या क्षणी शक्ती जन्माला येते. आणि जिथे शक्ती आहे तिथे हालचाल आहे, तिथे काळ आहे, आणि जिथे काळ आहे तिथे मृत्यू आहे. म्हणूनच मृत्यू हा अपघात नाही, तो सृष्टीचा भाग आहे. माणसाला का निर्माण केलं? कारण माणूस एकमेव असा जीव आहे, ज्याला हे कळतं की तो कधीतरी मरणार आहे. ही जाणीवच त्याला आतून हादरवते. झाडाला मृत्यूची भीती नाही, पशुला भविष्यातील चिंता नाही. पण माणूस, तो जिवंत असतानाच मृत्यू जगतो. आणि म्हणूनच तो प्रश्न विचारतो, मी का जन्मलो? माझा अंत कसा होईल? याच्या पलीकडे काही आहे का? याच प्रश्नांमधून जन्म-मृत्यूचं चक्र सुरू झालं. हे चक्र शिक्षा नाही, पण ते दयाही नाही. हे चक्र आहे अपूर्ण इच्छांचं कारागृह. प्रत्येक जन्मात माणूस काहीतरी मिळवतो, पण काहीतरी गमावतो. आणि मरताना तो सगळं सोडतो, फक्त एक गोष्ट सोडून. संस्कार. तेच संस्कार पुन्हा त्याला या सृष्टीत ओढून आणतात. म्हणूनच काही लोक जन्मताच दुःखी असतात. काही लोक जन्मताच अस्वस्थ असतात. कारण त्यांची लढाई या जन्मात सुरू झालेली नसते. आता खरी भीती इथून सुरू होते. माणूस समजतो की त्याचं दुःख बाहेरून येतं. पैसा नाही म्हणून दुःख, नातं तुटलं म्हणून दुःख, आरोग्य नाही म्हणून दुःख. पण सत्य वेगळंच आहे. दुःख बाहेरून येत नाही. दुःख ऊर्जेतून येतं. आणि ही ऊर्जा तुमच्या घरात अडकलेली असू शकते. हो, तुमच्या घरात. अनेक लोक अशा घरात राहतात जिथे वर्षानुवर्षे अडगळ पडलेली असते. तुटलेल्या वस्तू, वापरात नसलेल्या गोष्टी, अंधाऱ्या कोपऱ्यांत साचलेली शांतता. ही शांतता शांतीची नसते. ती असते जड, दाबणारी, हळूच मनावर बसणारी. ईशान्य कोपरा बंद असेल तर विचार गोंधळलेले राहतात. आग्नेय विस्कटलेला असेल तर इच्छा पूर्ण होऊनही समाधान मिळत नाही.
दक्षिण पश्चिम दोषयुक्त असेल तर आयुष्य सतत ओढत नेल्यासारखं वाटतं. आणि मग माणूस म्हणतो, माझ्या आयुष्यात काहीतरी अडकलंय. हो, अडकलंय. पण ते नशीब नाही, ते ऊर्जा आहे. घरात ऊर्जा अडकली की आत्मा अस्वस्थ होतो. आत्मा अस्वस्थ झाला की कर्म जड होतं. आणि कर्म जड झालं की जन्म-मृत्यूचं चक्र अजून घट्ट होतं. म्हणूनच काही घरं अशी असतात जिथे राहूनही माणूस थकतो. आणि काही घरं अशी असतात जिथे पाऊल टाकताच मन शांत होतं. फरक भिंतींचा नसतो, फरक ऊर्जेचा असतो. घर हलकं केलं, अनावश्यक वस्तू काढून टाकल्या, ईशान्य कोपऱ्यात प्रकाश आणला. हे फक्त वास्तू उपाय नाहीत. हे आत्म्याच्या गाठी हळूच सैल करणारे उपाय आहेत. आणि जेव्हा गाठी सैल होतात, तेव्हा जीवन इतकं जड वाटत नाही. मुक्ती म्हणजे अचानक सगळं सोडून देणं नाही. मुक्ती म्हणजे या सृष्टीत राहूनही तिच्या भीतीत न अडकणं. शेवटी एकच प्रश्न उरतो. तुम्ही ही सृष्टी भीतीतून जगणार आहात की जाणीवेतून? कारण सृष्टीतून सुटका मृत्यूनंतर नाही, ती सुरू होते आत्ता. ओम नमः शिवाय.